राम राम मंडळी, तुमच्या पुढे आज नवीन क्रॉप घेऊन आलोय मी. शेतामध्ये थोडं साईडला लावलं होतं भुईमुग. भुईमुगावर groundnut tikka येतो, सर्कोस्पोरा लीफ स्पॉट म्हणतो आपण त्याला, आणि तो सर्कोस्पोरामुळे होतो. इनिशियल स्टेजला सुरुवातीला काळे टिपके पडतात आणि त्याच्यानंतर पान पिवळं पडतं साईडला. बघा आता समोर जे तुम्हाला दिसते ते अशा प्रकारे त्याचे लक्षणं असतात. आणि हा जर जास्त प्रमाणात आला तर खूप नुकसान होतं. आता सध्या शेंग भरायची अवस्था आहे, म्हणजे क्रिटिकल अवस्थेमध्ये जर आला तर झाड अन्न बनवू शकत नाही आणि भयंकर याचं नुकसान होतं. जर याचा आपण मायक्रोस्कोपमध्ये व्ह्यू जर पाहिला तर एकदम डार्क सर्कल तुम्हाला ते मी इथं दाखवतो मायक्रोस्कोपमध्ये असं बघत दिसतंय, एकदम काळसर आणि आपल्या चेहऱ्यावर कसे एखादे डाग पडतात तसे डाग पडलेले आपल्याला दिसतात. तर हा खतरनाक आहे, याचं जर control केलं नाही तर भुईमुगाचा पीक आपल्या हातातून जाऊ शकतं. तर याच्यावर control करण्यासाठी ॲझॉक्झोस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझोल जो कंटेंट आहे तो आपण 25 ml प्रति लिटर घेऊ शकतो, म्हणजे सिंपल भाषेमध्ये custudia. त्याच्यानंतर आपण टेबुकोनाझोलचा स्पेशल बी घेऊ शकतो, natio. त्याच्यानंतर आपण ॲमिस्टार टॉप घेऊ शकतो. जर एक दोन टपके दिसत असेल सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुमच्या शेतामध्ये तर मग तुम्ही साफ पावडर बी मारू शकता. तर अशा प्रकारे जर आपण त्याचं नियोजन केलं आणि त्याच्यावर नियंत्रण आणलं तर नुकसान होणार नाही आणि पीक वाया जाणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.